Audio Jungle.
या या सदराखाली मी दहिफळगावी या पोचलेलो आहे आणि काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. ही दोन हजार चोवीसची विधानसभा लोकनिव निवडणूक याबद्दल काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय लोकांचं मत आहे, कुठल्या सरकारवर लोक हे आहेत, मतदार राजी आहे आणि खुश आहे, त्याच्या प्रतिक्रिया आज आपण दहिफळ या गावी आलेलो आहोत आणि दहिफळमधील नागरिकाचं नागरिकाचं मत व्यक्त करून घेणार आहे. सध्या चाललेल्या विलक्षण रणधुमाळीचा कुणाला कौल आहे याचं मत जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा.
आपलं नाव प्रल्हाद चंद्रभान मते, राहणार दहिफळ. तर आता ही जे आपल्याला मतदान करायचं आहे ते भाजपला का करायचं नाही, अगर शिंदे गटाच्या उमेदवाराला का करायचं नाही, तर ह्यांनी नुसतं सोयाबीनचं हमी भाव बांधलं, मिल चालू नाही, भाव नाही. आज साडेतीन आणि चार हजार रुपये जर सोयाबीन विकत असेल तर शेतकऱ्याच्या हातात राहतंय काय? सत्ता ह्यांच्या हातात असताना सुद्धा ही जर भाव देऊ शकत नाही ती म्हणल्यावर ही भाव देणार कवा? पुढं जी देणार होती ती सहा हजार म्हणली, आम्ही सहा हजाराच्या आत येऊ देणार नाव असं त्यांचं संकल्पात म्हणणं आहे. पण ही सारं खोटं आहे. सत्तेत असताना सुद्धा ती द्यायला भाव तयार नाही ती, आणि उद्या सत्तेतून बा ही झाल्यावर काय भाव देऊ शकते?
या सरकारनं तर घोषणा केलेल्या आहेत, त्या घोषणा अंमलात आले ते का?
एक बी अंमलात आलेली नाही गोष्ट. सरकारनं ज्या अंमलात आणलेल्या गोष्टी त्या एकही आणलेली नाही. काय येऊन जाऊन त्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये दिले, त्या दीड हजारामध्ये सोयाबीनमध्ये किती काटा काढलाय, ऊसामध्ये किती काटा काढलाय, हे आम्हाला शेतकऱ्याला समजत नाही का? आमचं जे दैनंदिन जीवनच शेतीवर असल्यामुळं ह्या सरकारवर आम्ही सध्या नाराज आहोत.
कुठल्या
की शिंदे सेने आज आपलं उद्धव ठाकरेचं सरकार चांगलं वाटतंय, तर आम्ही उद्धव ठाकरेच्या उमेदवाराला अगदी मोकळ्या मनानं मतदान करणार.
उद्धव ठाकरे तुम्हाला पुढल्या ह्याच्यामध्ये तुमच्या जे अपेक्षा आहेत ते पूर्ण करणार असं वाटते तुम्हाला?
नाही वाटलं म्हणूनच साठी त्यांनं दोन हजार रुपये का दोन लाख रुपये का होईना पर सरसंगट तुमचं हे दिलं, कर्जमाफी दिली, पुन्हा बाकीचं महिन्याला चार महिन्याला पन्नास हजार रुपये प्रोत्साहन देत होता शेतकऱ्यांनी.
अकरा अकरा हजारावर सोयाबीन भेटते.
सोयाबीन दहा अकरा सात हजारापासून पुढं सोयाबीन दहा अकरा हजाराचा आम्ही भाव सोडून दिला, पण सात हजारापासून पुढं तर कमीत कमी सोयाबीन विकत होतं. त्याच्यामुळं हे उद्धव सेनेचं आम्हाला बरं वाटतं.
बाळासाहेब नागनाथ मते,
प्रॉपर दहिफळचेच.
दहिफळ.
हे तुमच्या गळ्यात गमजे आहे, कुठल्या म्हणजे कुठल्या पक्षाचा का किंवा कुठल्या देवाचा आहे याच्यावर का मला थोडं प्रतिक्रिया देतात
हा, शिवसेनेच आहे, उद्धव साहेबाचा आहे. बाळासाहेब ठाकरेपासून मी जसं मतदान आलं तसं मी शिवसेनेलाच करतो, उबाठा गटाला.
हो का बरं त्यांचं
हां, पहिली नाही नाही आपल्याला त्यांचं पास पडलेलं आहे. त्यांचं बोलणं म्हणा, त्यांची वागणूक म्हणा,
बोलणं नाही वागणूक, बोलण्याला काय करायचं
त्यांच्यापासून फायदा काय झाला तुम्हाला आता?
फायदा बराचसा आहे की.
आपल्याला?
अहो, त्यांनी सोया त्यांची सत्ता होती, सोयाबीनला भाव दिला चांगला.
आपल्याला बोलण्याचं काय काय घेणं देणं?
हां, कर्जमाफी केली त्यांनी. त्यांचं तीन लाख म्हणते रुपया बी नाही. अहो, त्यांनी दोन दिलं, ही चांगलं झालं.
मग या सरकारवर नाराज आहे तुम्ही?
हो, नाराज आहे.
जे सत्ता भोगलेल्या सरकारवर नाराज आहे?
हां, गेल्या बरं ही सरकार आहे यांचं, गेल्या वर्षी त्यांचा आमच्या इथल्या भागात अठ्ठावीसशे रुपयाने भाव आणि ह्या वर्षी पंचवीसशे रुपये भाव. शेतकऱ्यांना करायचं काय? हं? ही भाजपचं सरकार आल्यापासून पाच हजार तर भावच झाला नाही सोयाबीन.
अहो, विमा वगैरे हे सरकारनं काय दिलेलं आहे, परत पण अनुदान दिलेलं आहे,
काय विमा पाच वर्ष, ह्या पाच वर्षात विमा आलेला नाही. कोपराला गुळण डोपराला चिमटाय नुसता.
मग तुम्ही नाराज आहे त्या पक्षावर.
हो,
मग तुमच्या आता इथून कौल कुणाला जाणार?
आमचा उबाठा गटालाच मतदान राहणार, महाविकास आघाडीला.
आलेलो आहोत आणि आज कौल जनतेचा आणि हवा कुणाची याबद्दल काही नागरिकाची मतं जाणून घेणार आहोत. तर ते तुम्ही आपलं नाव सांगा पहिलं.
त्र्यंबक महादेव सकुंडे.
तुम्हाला जी आता जी रणधुमाळी चाललेली आहे इलेक्शनची, त्याच्यामध्ये कुठल्या पार्टीला, कुठल्या पक्षाला, कुठल्या माणसाला मत देऊ वाटते आणि त्याला विजय होण्याची अपेक्षा काय वाटते तुम्हाला?
हा हा महाविकास आघाडी.
का बरं महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी मागे शेतकऱ्याचं कर्जमाफ वगैरे केलेलं आहे आणि शेतकऱ्यापर्यंत पोचलेले आहेत. आणि सध्याची आता महागाई अशी झाली आहे की तेलाचा डबा जरी घ्यायचा, तेलाचा डबा घ्यायचा झाला तर पंधराशे सोळाशे रुपयाला होता मागे, आता बावीसशे आणि चोवीसशे रुपयाला तेलाचा डबा आहे.
आता सरकारने लाडक्या बहिणीसाठी दिलेलेच आहेत ना पैसे?
आणि दिलेले आहेत, पण ते काय लाडक्या बहिणीचं ते कायमस्वरूपी आहेत का? ती ते उगा तर येण्यापुरतं ती देतो आणि घेतो म्हणतात. त्याच्यात
तुम्हाला म्हणायचे का हे मतदाना मर्यादित दिले आहेत या लाडक्या बहिणीसाठी पैसे?
दिले तर देऊ द्या ना, दिले तर देऊ द्या, आम्ही काही त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही.
तुम्हाला विमा वगैरे मिळाला ह्या सरकारने? तरी विमा वगैरे
विमा वगैरे नाही मिळाला, नाही भेटलेला.
सर्वे झालेला आहे तुमच्या ह्याचा?
सर्वे झाला, अजून कशाचंच काही नाही कुठलं.
तुमचं नाव सांगा प्रथम.
अनिल जगन्नाथ दाखवले.
तुम्ही काय करताय सध्या?
शेती.
शेती करताय. शेतीमधल्या उत्पन्नाला काय विषयी काय वाटतं तुम्हाला? म्हणजे
अहो, शेतीचं उत्पन्न सगळं खर्चातच आकार लागलं आणि भावामुळं तर काय शिल्लक राहिना गेला. सगळा खर्च जाऊन एक रुपया बी आम्हाला पदरात नाही.
या भावामुळं.
मग आता कौल कोणाकडे राहील तुमचा?
कौल महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. का बरं महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीच्या काळात जरा भाव बी होतं आणि शेतकऱ्याला बऱ्याच वेळेस माफी मिळाली, विमा मिळालं.
शेतकऱ्याच्या हिताचं.
आणि इथं नुसत्या घोषणा आहेत त्या, इथं घोषणाच्या पलीकडं काही नाही असं झाले.
हां, म्हणजे त्या तुम्ही त्या नाराज दिसतात त्या ह्याच्यावर, म्हणजे त्यांच्या सत्तावादीवर.
नाराज. हो हो
हां, आणि आता जे तुमचं इच्छा आहे की उबाठा गटाला मला मतदान, अगर माझं हे सरकार आघाडीचं महाविकास आघाडी सरकार यावं, हां, मग महाविकास आघाडी तुमचं ही स्वप्न पूर्ण करी, अपेक्षा पूर्ण करी?
होय की हो. अहो ते पहिला बी त्यांचा अनुभव आम्ही घेतला ना. ज्या वेळेस महाविकास सरकार होतं त्यावेळेस सरकारच्या मागं कोरोनाचा उपद्रव होता, तरीसुद्धा त्याने कर्जमाफी केली. आता माझं मी शेतकरी, गेल्या एक दहा अकरा महिने माझं बोर अधिग्रहण केलं त्याने, अजून एक रुपया आम्हाला ह्या शिंदे सरकारने दिलेला नाही.
हां, पण सरकारनं दिलेलं नाही का त्या कार्यालयाला तुम्ही भेटले नाही,
कार्यालयाला आम्ही सा चकरा मारल्या, वरून पैसे झाले नाहीत म्हणतात, काय करावं आम्ही?
म्हणजे तुमच्या अपेक्षा.
गावगावी आम्हाला एक पाच महिन्यातसुद्धा अकरा महिन्यातलं मिळालेलं नाही.
नाव सांगा प्रथम, आपल्या प्रतिक्रिया काय जाणून घ्यायची आहे ते त्याबद्दल.
माझं नाव कृष्णा सुरेश पाटील, राहणार दहिफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तर आत्ता जी इलेक्शन रणधुमाळी चालू आहे, अनेक पार्ट्या उभ्या आहेत, अनेक नेते उभे आहेत, तर त्याबद्दल तुमच्या कोर्ट म्हणजे कोणाबद्दल मत वाटतंय असं, म्हणजे मत म्हणजे अपेक्षा किंवा ही सरकार चांगलं असावं आणि
हो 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 धाराशिव कळंब मतदारसंघात चार पाच उमेदवार उभा आहेत, पण एक तळागाळाचा कार्यकर्ता म्हणून या निवडणुकीच्या रणांगणामध्ये आम्हाला तर असं वाटतंय की बाबा अजितदादा पिंगळे यांना एक वेळेस संधी द्यावी आणि त्यांना आमदार करावं, काम करण्याची संधी द्यावी. प्रत्येकाचं काम आपण पाहिलेलं आहे, कैलास पाटलाचं काम पाहिलेलं आहे. धाराशिव सिटीमध्ये आज आ रोडची इतकी बिकट अवस्था आहे की ती सांगता येणार नाही, इतकी बिकट अवस्था.
म्हणजे महायुतीसाठी तुमचा हे आहे म्हणत, आज दादा जरी शिवसेनेतून अगर कुठल्या ह्याच्यातून असतील पण महायुतीला तुमचा सपोर्ट आहे असं वाटतं तुमच्या बोलण्यात.
हो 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 शंभर टक्के शंभर टक्के. कारण का की आता जे जे काय चालू मुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा चांगली कामं केलेली आहेत, त्याच्यामुळं त्यांचं सरकार येण्यासाठी, शिंदे साहेबाचं सरकार येण्यासाठी आम्ही इथं अजित पिंगळे यांना मतदान करणार आहोत.
लाडकी बहीण.
हजारावर एक्केचाळीस हजारावर आणला. शेतकरी निष्प्रभ झाला. आणि त्याच्यानंतर दसरा जी काही किट येत होतं ते काही दिलं नाही आणि दिवाळीला दिलं नाही. कालच्या काल परवा दिवशी त्यांनी राशन वाटप केलं, त्याच्याबद्दल भाषण करण्यात काही अर्थ नाही. परंतु मला एक लाईटीबद्दल बोलायचं. रात्री तीन चार वेळेस लाईट गेली, आता वीस तारखेपर्यंत चार पाच वेळेस लाईट जाणार आहे. लाईट टिकणार का नाही हे सुद्धा सांगता येणार नाही. पुन्हा त्याच्यानंतर काय वाटप करणार हे आम्हाला काही माहीत नाही. परंतु वापरावी जावी तेवढी, वापरावी जावी तेवढी, कुठं द्यायचं बिल, काढा कर्ज बँकेतलं, पुढचं सरकार बघून घेईल.
कुठल्या सरकारवर तुमचे म्हणजे नाराज आणि खुश आहे?
मग आता त्यांच्याबद्दलच बोललो की हां हां स्वच्छतेचे नाते आता जोडले पाहिजे.
मला बारा सोयाबीनचा भाव
आमच्या गावामध्ये दर गुरुवारी बाजार भरतो, पण तर लघवीला जागा नाही, एक महिलांना संडासची जागा नाही. पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, जसं बदलापूरमध्ये झालेलं आहे, हा जसं बदलापूरमध्ये झालेलं आहे त्याच्याबद्दल मी बोलतोय. एक एकच गोष्ट बोलून जाणार आहे. हा, नदी नाला ओढा, नदी नाला ओढा, डोळ्यात दाटला महापूर, कुठेच नाही रामराज्य, कुठेच नाही रामराज्य, त्याला म्हणतात बदलापूर.
कुठं आहे तो?
पैसे घेऊन मतदान तर पाच मिनिटाची मजा आहे, पैसे घेऊन मतदान तर पाच मिनिटाची मजा आहे, निवडून गेल्यानंतर मात्र पाच वर्षाची सजा आहे. प्रत्येक इलेक्शनमध्ये माझ्याच मतदाराची तुम्हाला साथ आहे, निवडून गेल्यानंतर मात्र तुमच्या पार्श्वभागावर लात आहे. त्याला म्हणतात जयसिंग पाटील.
सध्या काय निवांत आहे शेती?
शेती
शेतात कामाला जात आहे?
जातो की कधी कधी.
जाता करताय? हे वय असून काय वय आहे तुमचं?
हो हो. आज माझं शहात्तर वय आहे.
तर ते मतदान आले आता आपल्याकडे विधानसभेचं, त्याबद्दल तुमचं मत काय वाटतं म्हणजे
बर, हो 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 हो. काय तर आता बटन दाबूया कुठल्या तर चिकावर जे येईल तिथं.
कुणा
समजा म्हातारपणी बुद्ध्या सुचत नाही, तुम्ही जरी सांगितलं यांनी सांगितलं तरी समजा तिथे गेले काय देव बुद्ध्या देईल ते मला बटन दाबणार, तिथून तुमची मर्जी.
बुद्धीवर करायचे का बुवा समजा आपल्याला सुखसुविधा देणाऱ्या सरकारला करायचं?
अहो मी काय बोलतो, तिथं त्याची कृपा आहे त्याच्यावर करणार. कसं सगळी तुम्ही म्हणणार हे म्हणणार, मग ती डोक्याचा गोंदा होते अलग ध्यानात. मग आम्ही जिवंत आहो, भारत एक ब- माणूस आहो, त्यासाठी आम्हाला आम्ही आहो म्हणून बटन दाबायचं, बस तेवढं करायचं.
मतदानाचा हक्क बजावणार.
तिथून तुम्ही आपलं काही करा काही करा असं आहे तुमच्या.
सर्वश्रेष्ठ मतदान म्हणायचं तुमच्या शहरातला एक लोकशाहीच्या ह्यानं सर्वात श्रेष्ठ मतदान ह्या हेतूने मतदान
हां बस, हो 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 असं आहे. बस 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 करायचं. हो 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 असं करायचं.
हां, राहणार कुठले? दहिफळ. काय करता सध्या तुम्ही?
काय नाही, बँडचं काम करतो, बँड वाजवतो.
बँडला वगैरे तुम्हाला हे ऑर्डर वगैरे व्यवस्थित मिळतात, त्याचा धंदा होतो का तुमचा? म्हणजे व्यवस्थित उपजीविका होती का त्याच्यावर काय?
कुठला होतोय साहेब, आता काय करायचं साहेब, होत नाही कुठं.
का बरं, याचं कारण काय होते?
आता वय वय बी झाले आपलं, त्याच्या कारणानं होत नाही.
हां
आणि डोल बी चालू झाले. माझा बँड आहे दहा माणसाचा बारका मोरवाडा आहे माझं सर, त्याच्यानं ते काय माझं उत्पन्न बरोबर नाही.
हां, बाकीच्या आधुनिक ह्याच्यामुळे तुमचं ही हो हे झालेलं आहे की नुकसान नुकसान पोचतंय तुम्हाला, म्हणजे असं काय ते ऑर्डर वगैरे.
बाकी त्याच्यानं नुकसान झालेले आहे, नुकसान पोचतेच.
हां,
त्याच्या कारणानं काय आम्हाला मदत राहावी सरकारची.
मग काय मदत राहावी तुम्हाला
काय पगारीचं दुसरं काय, पगार पगार व्हावी.
पगारीचं? म्हणजे म्हणजे कलाकार म्हणून पगार व्हावी असं?
कलाकार, हा कलाकार, हा कलाकार.
हां, असं आहे का? बरं, महागाईबद्दल काय सांगता येईल का तुम्हाला?
हा महागाई तर दुनियाचीच आहे किंवा साहेब, महागाई नाही कशी दुनियाची मा महागाईच आहे.
महागाई सध्याची आहे. हां,
काय पुरणार. हां, वय झाले आपलं, खर्चाला पैसा नाही, कोण देत नाही घेत नाही. धंदा असला तर चालू, नसलं तर काय करतात. त्याच्यावर आमचा विषय आहे की आम्हाला पगार सरकारनं चालू करावी.
मग तुम्ही जी ही जी तुमची व्यथा आहे ती व्यथा कोण्या सरकारकडे किंवा कोण्या पुढाऱ्याकडे किंवा कुठल्या कार्यालयाला काही काय केलं का तुम्ही यापूर्वी?
हा आता केलं होतं की पहिलं, हो नाव आलं तर माझं, त्याच्यात काय दोघांचे नाव आले, त्याच्यात एकाचं आलं, माझं कॅन्सल केलं.
हां हां
का केलं? ती पगार पा आपले निराधार आहे ना, ती निराधार दीड हजार मिळते मला, त्याच्यानं माझं हे ब कमी केलं आहे का काय झालं आहे मला काही कळायचं साधन नाही.
हां, म्हणजे याची पूर्ण चौकशी केली नाही का तुम्ही?
नाही चौकशी कोणा केली साहेब, त्याच्यामुळं.
कौल जनतेचा.
विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि या रणधुमाळीमध्ये तुम्हाला जे बाबा आता काय तुमची अपेक्षा, काय इच्छा, काय बाबा तुमच्या सुविधा काय वाटतं तुम्हाला, कुठल्या सरकार देईल असं वाटतं?
हां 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 आता सरकार कोणतं देईल आता काय सांग,
पहिल्या सरकारवर तुम्ही खुश आहेत?
काय नाही सरकारचं काय, कोणत्या सरकारचं काय नाही. आपल्याला आपली पगार मिळाली बस झाली आम्हाला.
मग सरकारच पगार देणार आहे तुम्हाला, तर ते सरकार म्हणजे कुठलं सरकार हवं आहे तुम्हाला?
हा सरकारनं द्यावी.
अजित पिंगळे हे महायुतीकडून उभा आहेत आणि महाविकास आघाडीकडून कैलास पाटील आहेत.
हां
तर कोण आमदार हो वाटतं तुम्हाला?
तुमची इच्छा
म्हणजे मला काय कळता येत.
शेतकऱ्यांना. हां, जनतेच्या या खाली आम्ही त्या गावी पोचलेलो आहे. आपलं नाव काय?
पाटलावते शहर.
तुम्हाला जी सध्या सरकार म्हणजे रणधुमाळी चालू आहे विधानसभेवर, त्याच्यातले उमेदवार म्हणजे कुठला पक्ष, कुठला पार्टी, काय तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं?
हां बोला. हं. आम्हाला काय नाही, व्यवस्थित वाटतंय कैलास पाटलाचं.
कैलास का बरं?
हो, कामं करते, कामं केली, चांगला माणूस आहे.
शेतीमालाच्या भावाविषयी अगर कशाविषयी म्हणजे काय,
काय शेती भावा कुणीच देऊ शकत नाही कुठलं सरकार, त्याचा विषय सोडून दिला आम्ही. काय नुसत्या हुल्या बावळीवर चाललंय. हम्म आज देतो न उद्या देतो न काही देत नाही ना काय नाही. मग ही सरकार बरं आहे आपलं, उद्धव उद्धव ठाकरेचं.
कोणतं कोणतं म्हणजे महायुतीचं सरकार तुम्हाला बरोबर.
हा ओके.
कौल जनतेचा हवा कुणाची या सदराखाली आम्ही दहिफळगावी पोचलेलो आहे आणि आम्ही एक बातचीत करणार आहे, त्यांच्या कोण त्यांचं मत जाणून घेणार आहे. साहेब, आपलं नाव सांगा.
बालाजी वाचलं नाही दहिफळ.
प्रॉपर इथलेच. सध्या काय करता तुम्ही?
सध्या माझा दूध व्यवसाय, शेती, राजकारणात सर्व व्यवसाय.
बरं, तुमच्या जी शेती किती आहे?
पाच एकर.
अं, तुमच्या मा भावाविषयी अगर ह्याच्याविषयी कुठल्या सरकारवर तुमचे म्हणजे हे आहे म्हणजे
हे आता आयात करणाऱ्या सरकारवरच रोष आहे ना आमचा सध्याचा.
अं, कोणतं आयात करते सध्या सरकार?
हे इथनं खाद्यतेल आयात केलं, आता तर काय हरभऱ्याची बुकिंग करून ठेवलं आहे व्यापाऱ्याने.
पण कुठल्या सरकारने केली?
काय मोदीच्या दुसरं कोण आहे?
मोदीच्या सरकार.
हां,
मग उद्धव साहेबांच्या सरकारचं तुमचं माहितीसाठी तुमचं हे आहे का?
मा माहितीचं आम्हाला नाव बी घ्यायचं नाही, नाव बी काढूच नका.
बर बर मग तुमचे काय वाटतं तुम्हाला म्हणजे सध्याच्या उमेदवारापैकी अगर कोणाला आपण हे करावं?
कैलासदादा पाटील निवडून येणार आणि भयंकर लीड नाही येणार, म्हणजे अभूतपूर्व विषय असेल.
मग कैलासदादाला एकट्याला दिल्यानंतर सरकार बसेल का इथं? आपण जर असा विचार माहिती बोललो म्हणून मी बोलतोय, बाहेर हा महायुतीचा हां हां
नाही नाही, एकट्यालाचा विषय नाही. ही जी सुप्त लाट आहे का ही संपूर्ण महाराष्ट्रभरच आहे. कारण शेती काय फक्त दहिफळात मला आहे काय, अख्ख्या महाराष्ट्रात शेतकरी आहेतच की. मराठवाड्यात तर का ह्या का मराठवाड्यातली तर अवस्था त्यांची माहितीच्या हाय ही आमदार आहेत का त्यांनी खुर्च्या वाचवायच्या बघायच्या, नव्यानं तर कुणी झेंडा लावायचा बघायचाच नाही. मराठवाड्यात तर लय अवघड आहे माहितीची गोष्ट.
करणारी तुमचं मत आहे,
हो, फिक्स ठाम माहीत नाही त्या गोष्टीवर.
ठाम आहे.
नाही, त्यांनी कामं बी आमच्याकडे तसं केलेली आहेत.
अरे
आता या दहिफळचं तुम्हाला माहित आहे का नाही की नदीला जर पाणी आलं तर आमच्यातली शाळेतली पोरं ही पाणी बघायला जात असते. आम्ही बी कावभाव हौसाना जात असतो, पण पुलावून पाणी वाहतंय, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची अडचण होती, वाहनांची जाण्याची खोळंबना होतोय. त्या बाजूला जे शेतकरी आहेत त्यांच्या धाराधुराची पंचायत होती, शेतीतून गावाकडे परत येताना थांबून राहावं लागतंय, खोळंबून राहावं लागतंय. ही परिस्थिती बघायला आमच्या नदीचं पाणी बघायला आमदार आमच्या गावात आलते, मग याच्या पलीकडे काय असतंय आणखी?
म्हणजे आमदार आमदार साहेबाचं लक्ष आहे म्हणायचं तुमच्या
त्याच्यामुळे आमदार साहेबाचं लक्ष आहे, ती आमच्या सोबत आहेत म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहे.
त्याचं.
ते साधं समीकरण आहे.
मग हे जे भाववाढी वगैरे अगर शेताचा विमा फिमा मिळाला का तुम्हाला काय तरी?
बरं, पीक विमा बी मिळालेला असला तर ते बी कैलासदादांनी सहा दिवस उप आठ दिवस उपोषण केलं ना.
हं.
म्हणजे भांडून मिळाले म्हणण्यापेक्षा मी खरं सांगू का तुम्हाला, कधी कोणी नेत्याचा अपमान झाला म्हणून, कुठल्या पुतळ्याची विटंबना झाली म्हणून, कुठल्या जातीचा निषेध झाला म्हणून दंगली पेटल्या असलेल्या, इष्ट्या फुटल्या असलेल्या, पण कैलासदादा पाटील उपोषणाला पहिल्यांदा बसले आणि म्हणजे उपोषणाला बसले आणि या जिल्ह्यात पहिल्यांदा शेतकऱ्याच्या प्रश्नावर इष्ट्या फुटल्या बघा, लोकांच्या पोटापाण्याच्या प्रश्नावर बसले.
म्हणजे भांडून मिळाले आणि मिळाला म्हणायचं का?
म्हणजे राजकारण भावनेकडून विकासाकडे आणलं जाते, पोटापाण्याकडे आणलं जातं, ही एकदम चांगलं काम करायला लागलेत ना कैलासदादा. मग असा माणूस काय म्हणून बाजूला करा घेण्या देण्याचा. बरं, दुसरी एक गोष्ट, आणि महाविकास आघाडी कायम राहिली, त्यातले पक्ष फुटले, दोन्ही पक्षातले चाळीस चाळीस जण जवळजवळ फुटले. मग जे कुणी राहिलेत ना मागं, जे कुणी मागं राहिलेत ते मोजके आहेत ना, त्या मोजक्यात कैलास दादा आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या सोबतच आहे. आता भाग की काही महाभाग आहेत असे सांगतात की समजा कैलास दादा एकनिष्ठ आहेत, ते मातोश्रीची आहेत, उद्धव ठाकरेची आहेत, जनतेला त्याच्यावरून काय घेणं देणे, तसा भाग नसतो. विचारधारेचा एक प्रश्न असतो आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांचा की जाती जातीत, धर्माधर्मात, प्रांता प्रांतात, भावाभावात, गावागावात भांडण लावणारी जी भाजपाची विखारी विचारधारा आहे त्या विचारधारेसोबत ते नाहीत गेले, हेच आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे ना. त्या विचारधारेसोबत संघर्ष करण्यासाठी ते आमच्यासोबत राहिले, याच्यामुळे आमची म्हणजे आम्ही त्यांच्या निष्ठेला किंमत देतो. नाहीतर एखादा भाजपाचा निष्ठावंत असेल त्याला आमच्याजवळ किंमत नाही का, त्याची निष्ठा योग्य ठिकाणी नाही,
दादा गुवाहाटीला गेलते.
अजिबात नाही. सुरतच्या बाउंड्रीहून माघारी आले. आणि त्याचं वर्णन मी फार म्हणजे थोडंसं एक चार ओळी जर काय करतो. पन्नास पन्नास खोक्यात विकले, चाळीस जण एका ठोक्यात विकले. पन्नास पन्नास खोक्यात विकले, चाळीस जण एका ठोक्यात विकले. तरीही ज्यांनी मांडला नाही स्वतःचा लिलाव, कैलास दादा पाटील हे निष्ठेचं दुसरं नाव. आज निष्ठा, एकनिष्ठता, प्रांजळपणा, मतदारांशी बांधिलकी, शेतकऱ्याच्या बाबतीत सजगता या शब्दांना समानार्थी शब्द जर शोधायला गेला ना तर त्यापैकी एक शब्द सापडेल कैलासदादा पाटील. इतकं त्यांचं काम चांगलं आहे. आणि त्याच्यामुळं गुवाहाटी वगैरे तर त्यांना समजा फसून निम्या रस्त्यापर्यंत नेलं, पण आमचा ही जी वाघ आहे ना निम्या रस्त्यातून माघारी आला याचा आम्हाला अभिमान आहे. काय अवघड होतं माहिती आहे का तुम्हाला? सगळ्यात महत्त्वाचं खासदाराचे काही समर्थक असते, त्या आमदारांना गद्दारी केली म्हणजे कार्यकर्त्याच्यावर बी गद्दारीचा शिक्का बसला हो. त्याला नव्हतं सोडून जायची इच्छा, पण एखाद्या व्यक्तीचा असल्यामुळे यांची ही ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की यांच्यामुळे कितीतरी कार्यकर्त्यांना सुद्धा खुद्दार म्हणून, निष्ठावंत म्हणून मिरवण्याचा मान या ठिकाणी मिळालेला. यांनीच केली असती तर निमार्दी तिकडे बी गेली असते, निमार्दी इकडे बी आले असते, राहिले असते मागे निष्ठावंत म्हणून. हा भाग आहे. त्याच्यामुळे त्यांचं कुठल्याही हॉटॉपळ्यात बघितलं तर या मतदारसंघाचे आमदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान वाटावा अशी त्यांची पूर्ण कारकीर्द.